रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर आपण विवरण करीत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे 15. नाथ महाराज म्हणतात, 1 3 5 मेळा पंचविसांचा, 36 तत्वांचा मूळ हरी, कल्पना अविद्या तेणे झाला जीव, माया उपाधी शिव बोली जेती, जीव शिव दोन्ही हरिरूप तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी, शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प, क्षेत्र क्षेत्र ज्ञाती जाणता ती ज्ञानी, एका जनार्दनी हरि बोला. अर्थ, 1 3 5 मेळा पंचवीसांचा, म्हणजे नाथ महाराज या सृष्टीची उत्पत्ती सांगतात. शास्त्रकाराने या सृष्टीच्या उत्पत्तीबद्दल काय सांगितलेलं आहे, काय कारण आहे या सृष्टीच्या उत्पत्तीला, कारण कोणती गोष्ट कारणाशिवाय होत नाही, पंचकारणाने असं तर्कशास्त्र सांगतं. तर हे कारणं जे आहेत ना, आता पंचमहाभूत आहे, त्रिगुण आहेत, या सगळ्या गोष्टी, अष्टधा प्रकृती आहे आणि सतचित आणि आनंदत्व हे ब्रह्म त्याच्यामध्ये आहे. ब्रह्माचा आधार मायेने घेतला आणि मग ही सृष्टी झाली. पण ही सृष्टी झाली कशी, किती तत्वाची आहे, असा मुद्दा नाथ महाराज पुढे मांडतात की 1 3 5 मेळा पंचवीसांचा. काही शास्त्रकारांनी एक तत्वाने ही सृष्टी झालेली आहे त्याचं समर्थन केलेलं आहे, त्याची मांडणी मांडलेली आहे. काहींनी तीन कारणं आहेत असं सांगितलं, काहींनी 5 सांगितलं, काहींनी 25 सांगितलं आणि काहींनी 36 सांगितलं. नाथ महाराज म्हणतात हे जरी वेगवेगळे तत्व असले तरी सृष्टी एकच आहे. प्रत्येकाची मांडणी वेगळी असेल पण वस्तू मात्र एक आहे आणि त्या वस्तूच्या मुळाशी हरी आहे. 36 तत्वांचा मूळ हरी. आणि मग पुढे नाथ महाराज म्हणतात, कल्पना अविद्या तेने झाला जीव. अविद्या म्हणजे विद्या, त्याच्या विरुद्ध अविद्या. विद्या म्हणजे सच्चित आणि आनंद याच्यामध्ये चित म्हणजे ज्ञान म्हणजे विद्या आणि अविद्या म्हणजे जी विद्या नाही ती अविद्या म्हणजे माया. तर ती जी माया आहे ना, तर ती आहे कल्पना. म्हणजे जे अंतःकरण चतुष्टय आपण म्हणतो, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याच्यामध्ये चित्ताची जी कल्पना असते, कल्पना करणं हे चित्ताचं काम आहे, त्याला अविद्या म्हणतात. कल्पना अविद्या तेने झाला जीव, अविद्येमुळे जीव झाला. आणि माया उपाधी शिव बोली जेते, आणि मायेची उपाधी लागली की शिव होतो. आता उपाधीसुद्धा तीन प्रकारची आहे. एक रजगुणात्मक माया आहे, तमोगुणात्मक आहे आणि सत्वगुणात्मक आहे. रज आणि तम हे मलिन माया आहे आणि शुद्ध सत्वगुण माया आहे, ती मात्र जर ब्रह्माला लागली तर मग ईश्वरत्व निर्माण होतं. म्हणजे ईश्वराच्या ठिकाणी उपाधी जी असते ती मलिन नसते आणि जीवाच्या ठिकाणी जी उपाधी असते ती मलिन असते. जसं दिवा जर आपण असा ठेवला आणि दिव्यावर जर अशी काच ठेवली, गोलाकृती काच, कंदिलाच्या काचेसारखी, तर त्या दिव्याचा प्रकाश सगळ्या बाजूला पडतो. म्हणजे ती एक उपाधी आहे, पण ती जी उपाधी आहे ती शुद्ध सात्विक उपाधी आहे, शुद्ध आहे, त्यामुळे प्रकाश पडतो बाहेर. आणि ती काच काढून जर आपण गाडगं ठेवलं वर तर सगळा अंधार पडेल. म्हणजे ती पण उपाधी आहे, पण तिथे प्रकाश नाही, शुद्ध सत्वगुण उपाधी नाही, ती मलिन उपाधी आहे गाडगं. तसं जीवाची ही मलिन उपाधी आहे आणि शिवाची म्हणजे ईश्वराची उपाधी मात्र शुद्ध सत्वगुण माया आहे. म्हणून जीव शिव दोन्ही एकरूप झाले. जीव शिव दोन्ही हरिरूप तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात की जीव आणि शिव हे दोन्ही हरीचे म्हणजे अधिष्ठान जे आहे ब्रह्म, त्याचे हे दोन तरंग आहेत. जीव काय आणि शिव काय. शिवाचं शिवत्व जाऊ शकतं, तो ब्रह्म मुळात आहे. जीवाचं जीवत्व गेलं की तो मुळात ब्रह्म आहे. म्हणजे हे दोन तरंगणारे आहेत, तरंग आहेत. तरंग आणि पाणी हे दोन्ही एकच असतात, फक्त भासताना दोन भासतात. सिंधू तो अभंग नेने हरी, हरी मात्र सिंधू म्हणजे समुद्र आहे आणि त्याच्यावर हे दोन आलेले तरंग जीव आणि शिव आहेत. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे. शुक्ती म्हणजे शिंपल्यावर चांदी दिसतं, उन्हामध्ये चमक मारतं आणि पाहणाऱ्याला असं वाटतं की ते चांदी आहे. तो जवळ जातो पाहता रे शिरगुळा या तर, हा, पण ते भासतं तसं.
शुक्तीवरी रजत शिंपल्यावर चांदी भासणं, पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. याला रज्जू सर्प न्याय असं म्हणतात. आणि शुक्ती रजत न्याय म्हणजे हे दोन्ही सिद्धांत वेदांताचे आहेत. ठिकठिकाणी हे उदाहरणं वेदांतामध्ये येतात. शुक्ती रजत आणि रज्जू सर्प हे दोन्ही, जसं शुक्तीवर रजत भासतं आणि रज्जूवर सर्प भासतो. कधी भासतो हा सर्प? हे मंद अंधकारामध्ये भासतो. शुद्ध प्रकाश असेल तर भासणार नाही आणि पूर्ण अंधकार असेल तर दिसणारच नाही, म्हणजे भासणार पण नाही. पण मंद अंधकारामध्ये आपल्याला त्या दोरीवर सादृश्य ज्ञानाने सर्पाचा भ्रम होऊ शकतो, भासू शकतो. शेवटी नाथ महाराज म्हणतात, क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ती ज्ञानी. क्षेत्र म्हणजे हे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा. आत्म्याचाच उपाधी लागली कल्पनेची की तो जीव होतो. जाणता ती ज्ञानी, ज्ञानी जे लोक आहेत ना ते हे दोन्ही गोष्टी वेगळ्या जाणतात. शरीर आणि आत्मा हे भिन्न भिन्न आहेत असं जाणतात. म्हणजे यालाच निरक्षर न्याय असं म्हणतात, याला सदसद विवेक असं म्हणतात. हे कोणाजवळ असतो? ज्ञानी लोकांकडे. एका जनार्दने हरी बोला. नाथ महाराज म्हणतात म्हणून तुम्ही क्षेत्रज्ञ झाले पाहिजे. तुम्ही शुक्तिरजताच्या दृष्टांताने ब्रह्म म्हणजे काय आणि हे याचा भेद तुम्हाला कळला पाहिजे. त्यासाठी शुद्ध प्रकाशाची गरज आहे. आणि जीवशिव दोन्ही हरिरूप तरंग आहेत आणि मुळात सिंधू अभंग जो अधिष्ठान ब्रह्म आहे आणि कल्पना अविद्यामुळे जीव झालेला आहे आणि माया शुद्ध लागली की शिव झाला आहे. शिव आणि जीव हे दोन्ही ब्रह्माचेच तरंग आहेत, आत्मतत्वाचे. 1 3 5 मेळा 25चा 36 तत्वाची जी सृष्टी आहे आणि त्याच्या मुळाशी सुद्धा हरीच आहे. तात्पर्य काय? एकूणच हरी हे अधिष्ठान आहे आणि मग त्याच्यावर ही सगळी रचना आहे, मायेची रचना आहे. एकोहम असं एकच मी ब्रह्म आहे. एकोहम अद्वितीयम म्हणजे नेह नानास्ति किंचन. सुरुवातीला एक ब्रह्म होतं, नंतर एकोहम बहुश्याम, मी अनेक रूपाने होणार असं ब्रह्माला इच्छा निर्माण झाली आणि मग तेथे एक ढालगज निर्माण झाली, म्हणजे माया निर्माण झाली आणि तिने एवढे वाढविले रे. पण मुळाशी आहे ते ब्रह्म आहे. नंतर माया, मग त्या मायेच्या ठिकाणी अनेक तत्व लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे शास्त्रकारांनी मांडले आणि पुढचा सगळा पसारा त्यामुळे तयार झाला. या पसाऱ्यामध्ये जास्त पसरू नका, तत्व जाणा आणि हरिरूप तत्व महत्त्वाचं आहे असं नाथ महाराजांना म्हणायचं आहे. तात्पर्य अर्थ हा आहे. तेव्हा अशा प्रकारचं तात्पर्य समजणं आणि मगच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होऊ शकतं. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आनंदी राहा. रामकृष्ण हरी.